आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
आज प्रभाग 4 डच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं आमच्या इंदिरानगर कॉलनीजवळचे शाहूनगर असेल, शौकरे प्लॉट असेल, पवनचक्की जवळील वस्ती असेल, ह्या ठिकाणी आम्ही सर्व जे मतदार राजा आहेत, मतदार बंधू भगिनी आहेत, यांची आज भेट घेऊन त्यांना आम्ही विनंती करतोय की यावेळेला एक बदल करून बघा. वर्षानुवर्ष ह्या प्रभागामध्ये घराणेशाही चालत आलेली आहे आणि एखादा माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला जर व्यक्ती निवडून आला तर हे प्रभाग 4 हे किती अविकसित आहे हे मी 2 वर्षात कामं करून दाखवल्यानंतर लोकांच्या लक्षात येईल. कारण इथं फक्त भाजपचे उमेदवार निरंजन आवटे असतील किंवा दुसरे शैलेश देशपांडे असतील, यांना ह्या प्रभागाशी काही देणं घेणं नाही, प्रभागातल्या स्लम एरियाशी काही देणं घेणं नाही, प्रभागातल्या गरीब कुटुंबात राहणाऱ्या लोकांशी काही देणं घेणं नाही. त्यामुळं माझा पहिला अजेंडाच आहे की या प्रभाग 4मध्ये जो स्लम एरिया आहे, आमचा गरीब समाज जिथं राहतो, मागासवर्गीय बहुजन समाज जिथं राहतो, त्या ठिकाणी पाण्याची सुविधा असेल, ड्रेनेजची सुविधा असेल, घंटागाडी वेळेत येत नसेल किंवा इथली ओपन स्पेसच्या जागेवर उद्यानं विकसित करण्याचा विषय असेल, लहान मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगणाचा विषय असेल, तरुणांना व्यायामशाळेचा विषय असेल आणि ह्या प्रभागामध्ये पाठीमागं निरंजन आवटे निवडून आल्यानंतर त्यांनी 10 वर्षात काय काम केलं हे त्यांनी जाहीरपणे सांगावं की हे ठोस काम मी केलं आहे. त्यामुळं या प्रभागातली जनता यांना वैतागलेली आहे. भले थोडं यांच्या दबावामुळं समोर बोलत नाही, पण प्रभागातली 4मधली जनता ही निश्चित मतपेटीतून आपला निर्णय देणार आहे. तरी प्रभाग 4च्या सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे की माझ्यासारख्या एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण मला निवडून द्या. म्हणजे या प्रभागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या मला माहिती आहेत, कारण प्रभागामध्ये आमचा सर्व मागासवर्गीय बहुजन 12 पगड जातींचा राहणारा एकत्रित समाज राहतो. पण इथं हेतुपुरस्सर भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर पक्ष असतील, ह्यांनी दुजाभावच केलेला आहे. विकासाच्या दृष्टिकोनातनं फक्त तोंडावर पोचिरा फिरवण्याचं काम केलं आहे. जे काही प्रामाणिकपणे काम करायचं असतं ते केलेलं नाही आणि ते सगळा सर्वे मी केलेला आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये या प्रभागात निरंजन आवटे असतील किंवा शैलेश देशपांडेचा तर ह्या प्रभागाशी काही संपर्कच नाही, पण निरंजन आवटेंनी जो फुगवटा केला आहे की मी हे केलं आणि ते केलं, हा फुगवटा मी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जाहीर सभेत फोडणार आहे. आणि मी सर्व मतदारांना सांगतो की माझा स्पष्ट स्वभाव आहे, मी सडेतोड बोलतो, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जी लेखणी दिली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श आहे शिवाजी महाराजांचा, त्या आदर्शाच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझी लढाई लढत आहे. आणि ह्या प्रभाग 4 मधल्या सर्वसामान्य आणि ह्या लोकांच्या त्रासाला वैतागलेल्या जनतेच्या, मतदार राजाच्या, मतदार बंधू भगिनींच्या जीवावर मी निवडणूक लढवत आहे आणि निश्चितपणानं मला चांगला प्रतिसाद पण मिळत आहे. आणि मी या लढाईमध्ये प्रभाग 4 ड मधून धक्कादायक पराभव करून विजयी होणार आहे ह्याची मला खात्री आहे. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.